नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण सारोळा या गावात आलेलो आहोत. हे गाव धाराशिव तालुक्यामध्ये आहे आणि जिल्हा परिषदेला उपळा गटामध्ये आहे. या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हा परिषद गटाचे उमेदवार श्री ललित अण्णा धोंडोपंत, राहणार सारोळेकर, कंसात लिंगे आहेत आणि हे शिवसेनेचे सध्याचे उमेदवार आहेत जिल्हा परिषद गटासाठी. आपण त्यांना विचारणार आहेत की बाबा, तुम्हाला मतदाराने का स्वीकारावं, काय कारण आहे, आतापर्यंतचं काय काम आहे, या सगळ्या गोष्टीवर आपण विचार विनिमय करणार आहात. आपल्यासोबत आहेत ललित अण्णा धोंडोपंत. सर नमस्कार.
नमस्कार सर.
आपल्या खडतर प्रवास यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण शिवसेनेमध्ये किती दिवसापासून काम करता?
मी गेलीच 25 वर्ष झालं शिवसेनेमध्ये काम करतो आहे.
बरं.
मी गावचा आता तंटामुक्ती अध्यक्ष आहे. या अगोदर मी सारोळ्यामध्ये बिनविरोध ग्रामपंचायतला होतो आणि मी आयुष्य झालं माझं, मला जसं कळतं तसं मी सामाजिक कार्यामध्ये भाग आहे. मी माझ्या गावचं, मी खेळाडू म्हणून माझी चांगली ओळख आहे. मी नॅशनलला गेलेलो आहे आणि माझ्या गावचं नाव उंचवण्याचा, माझ्या जिल्ह्याचं नाव उंचवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे.
बरं.
तसेच मी संप्रदायामध्ये मी खूप मोठं काम केलेलं आहे. श्री संत गोरोबा काका सेवा मंडळ तेर परिसर याचा मी उपाध्यक्ष आहे आणि गेली 30 वर्ष मी सातत्यानं संप्रदायाचं काम करत आहे.
सर, बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट म्हणून त्यांची ख्याती आहे.
हो हो.
पूर्ण त्यांना राज्यच नाही तर देशसुद्धा मानत होता.
हो.
त्यांचं म्हणणं आहे की 80% समाजकार्य आणि 20% शिवसेनेमध्ये राजकारण आहे.
हो हो.
त्या अनुषंगाने तुम्ही 80% समाजकारण काय केलं आहे?
मी समाजकारण असं केलं आहे की माझ्यातला उपेक्षित गोर गरीब जनता यांच्यासाठी मी जिथं काय नडलं असेल, जिथं सामुदायिक विवाह असतील, एखाद्याची मुलगी समजा नांदत नसेल, काही घटस्फोटाचा विषय असेल तर मी कधी घटस्फोट होऊ दिलेला नाही.
बरं.
मी गेले 4 वर्ष मी तंटामुक्तीचा अध्यक्ष म्हणून माननीय आमच्या गावचे सुपुत्र कैलासदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आणि माझे मित्र वैभव पाटील आणि आमच्या निर्मलाताई चंदने यांच्या नेतृत्वाखाली मी सारोळा येथे काम करत आहे आणि मी माझ्या गावचं 4 मला प्रशस्तीपत्र मिळालेले आहेत आपल्या पोलीस स्टेशन ग्रामीण उस्मानाबादचे.
कशाची?
मला 54 गावामध्ये माझं गाव सारोळा नंबर 1ला आहे.
बरं, विषय कशाच्या बाबतीत?
कुठलंही भांडण आत्तापर्यंत माझ्या उस्मानाबादला मी जाऊ देत नाही तंटामुक्तीच्या विषयात.
म्हणजे तंटामुक्तीच्या विषयावर.
आणि जे जे 20-20 वर्षाची भांडणं होती कोर्टामध्ये, का भावभावाचे असतील, वडिलाचे असतील, कोणाचे असतील, ते भांडणं मी मिटवून घेतली आणि डिस्ट्रिक्ट कोर्टाने सुद्धा मला व्हेरी नाईस आणि खूप चांगलं काम करताय असं प्रशंसना केली.
बर बर
आणि प्रत्येक PIने आणि DYSPने माझा पोलीस स्टेशनमध्ये सत्कार केला, मला प्रशस्तीपत्रक दिली की असे तंटामुक्ती प्रत्येक गावामध्ये हो, प्रशासनाचं काम खूप सोपं होईल आणि सर्व 18 पगड जात एकत्र हे करून आपण गुन्ह्यागोविंदानं नांदण्याचं मी काम करतो.
बर. किती गाव आहे तुमच्या गटामध्ये?
माझं गटामध्ये 8 गाव आहेत सर.
8 गाव. काय?
माझं सारोळा आहे, काजळा आहे, उपळा आहे. हा उपळा 23 असा जिल्हा परिषदचा गट असून वरुडा आहे, ह्याच्यामध्ये पवारवाडे आहे, शिंदेवाडे आहे, काजळा आहे, दारफळ आहे, सारोळा माझं गाव आहे.
हां. बर.
मी OBC गटातून उभा आहे.
या या तुमचं गाव सोडून इतर गावामध्ये समाजकार्य किंवा अडीअडचणी सोडवण्याची काय कामं झालीत?
मी भरपूर कामं केली सर.
बर
मी रोडची कामं केली, जिथं जिथं काय अडचण असेल तिथं तिथं मी धावून गेलो. ऊसाचे प्रश्न असतील, शेतकऱ्याचे प्रश्न असतील, काय कुठं कोणी नडलेलं असेल, कुणाचे दवाखान्याचे आरोग्याचे विषय असतील, मी असे गावोगाव कामं केलेले आहेत. प्रत्येक गावामध्ये माझं छोटं मोठं काम आहे.
बर. कैलासदादाला भाजपाचे लोक सांगतात की फक्त बोलकं नेतृत्व आहे, कामाला मागं आणि बोलायला पुढं आणि बडबड जास्त, अशा पद्धतीचे ओमराजे आणि कैलासदादा पाटील असे वागतात, काम काहीही करत नाहीत पण बोलण्याला पुढं आहेत, अशा पद्धतीचं भाजपाच्या लोकांचं मत आहे. आपलं काय मत आहे?
माझा असा एक प्रश्न आहे त्यांना की ओमदादा सत्ता नाहीच आहे, सत्ता नसताना ते खासदार आहेत आणि देशामध्ये 2 नंबरला त्यांचं स्थान आहे की एवढे मतं बहुमतं पडलेत. तो माणूस म्हणजे खासदार म्हणून विचार केला तर अक्षरशः ट्रक ड्रायव्हरपासून ते कितीही अडचणीत असलेल्या माणसाला काम त्यांना मदत करण्याचं त्या माणसाचं नेचर आहे आणि त्यांनी मदत केलेली आहे. तसेच आमच्या कैलादादाचा जर विचार केला तर रात्री 12 वाजता जरी फोन केला आणि कोणी मजुराने जरी केला आणि मोठ्या माणसाने जरी केला आणि महिलांनी जरी केला आणि पुरुषाने जरी केला तर ते घेणारं आणि त्यांच्या जेवढं काय यथाशक्ती मदत करता येते तेवढी मदत करणारं नेतृत्व आहे.
बरं, ते काय म्हणतात की नगरपालिकेला निष्क्रिय नेतृत्व ओमदादाचं आणि कैलासदादाचं होतं, म्हणून नगरपालिका आमच्या ताब्यात धाराशिवकरांनी दिली. यावर तुम्ही काय म्हणाल?
माझं असं मत आहे, नगरपालिका ही विरोधात गेलीच नाही.
हां.
काय केलं भाजपने, साम दंड वेद आता त्यांची सत्ता आहे, नेतृत्व त्यांचं आहे आणि त्यांनी नाही त्याचा वापर केला आणि लोकांना पैसे दिले, लोकांना दबाव टाकला, लोकांना ED बीडीची भीती दाखवली, कुणाला केसेस केल्या, कुणावरती दबाव टाकले आणि असे करून त्यांनी ते सत्ता मिळवलेली आहे. आणि विकासाची सत्ताच नाही, थोडक्यात विकासाचं जर बोलायचं असेल, माझ्या मतदारसंघामध्ये दारफळ एक गाव आहे. दारफळ हे स्टेट हायवेपासून ते 3 किलोमीटर आत आहे, परंतु आत्तापर्यंत जर त्या भाजपने जर विकास केला असेल 40 वर्षामध्ये, तर त्या गावामधून फक्त कुणीही त्या गावामध्ये दाखवावं नॅशनल हायवेपासून चालत जाऊन किंवा कुठली गाडी जाऊन, किमान उस्मानाबादपासून 12 किलोमीटर त्या गावामध्ये जायचं असेल तर हायवेने 10 मिनटं लागतात, परंतु मध्ये जायला अर्धा तास लागतो.
बापरे, दारफळ का
दारफळ, आपल्या इथलं दारफळ माझ्या मतदारसंघातलं आत्ता आहे.
तुमच्या मतदारसंघामध्ये? बर, आम्ही देणार, आम्ही भेट देणार त्यांना.
त्या स्टेट हायवे जो आहे औसा रस्ता, औसा रस्त्यावरती.
हां,
आणि तुम्ही, माझी विनंती आहे तुम्हाला की लोंढे साहेब तुमचा Khadtar Prawas खूप छान काम करतोय आणि तुम्ही जे वास्तव आहे, जे सत्य आहे ते उघड करताय. आणि भाजपनं विकासाचं जर 40 वर्षाचं विजन त्यांचं असेल तर त्यांनी तो रस्ता का पेंडिंग राहिला ह्याचं फक्त मला उत्तर द्यावं.
त्यांचं मत आहे की जशा पद्धतीनं नगरपालिका आमच्या ताब्यात दिली तशा पद्धतीनं आम्ही जिल्हा परिषदेवर भाजपाचाच जिल्हा परिषदेचा अध्यक्ष बनवणार, अशा पद्धतीनं मल्हार पाटणानं दंडच थोपटलेत ओमराजेच्या विरोधामध्ये.
हां सर, दंड कशा पायी ठोपटतात ते? त्यांच्याकडं पैसेचा अमाप वापर होतो. आणि हे आमची शिवसेना जी आहे किंवा इतर जे काय पक्ष आहेत ते अगदी गरिबीतून आणि सत्यावरती निवडणूक लढवत आहेत. आणि त्यांच्याकडं कसं आहे की दाब देणे, लोकाला वेठीस धरणे, जरा थोडा प्रचारात गेला की त्याला तुझं बघ, तुझ्या पोराचं नोकरीचं काम होऊ देणार नाही, तुझं हे होऊ देणार नाही, तुला बघ तुझ्यावरती केसेस पडतील.
ही शहरातले माणसं भीतील, ग्रामीण भागातले माणसं
शहर ग्रामीण भागामध्ये एखाद्याची डीपी तुटलेली असती साहेब, कुणाचा तर ऊस कोणाकडून चाललेला असतो आणि त्यांनी धनदांडगे लोक धरलेले आहेत हाताखाली, मग त्या गोरगरिबाचा ऊसच तुटू देत नाहीत.
बर, मग त्याचा तुमच्यावर परिणाम होणार नाही.
पण जनता अशी आहे सर खेडेगावातली की सुज्ञ जनता आहे, कारण त्यांचे दैनंदिन धगधगीचे प्रश्न आहेत.
हां, बर,
आणि हे सरकार हे शेतकऱ्याचं नाहीच आहे साहेब, हे सरकार जे आहे ते धनदांडग्याचं आहे.
हां. मग आता तुमच्या गटामधला जी मतदारसंघ आहे आणि मतदार बांधव आहेत, या भीतीला बळी पडणार नाहीत का? आणि जर भीतीला बळी पडले तर तुम्हाला न्याय मिळेल का?
वास्तव जे आहे ते मी जनतेपर्यंत नेणार साहेब. आणि मला खात्री आहे माझ्या मतदार बंधूची की खेडेगावातले लोक सुज्ञ आहेत, बोलणार नाहीत पण मला 100% मतदान करतील. आणि माझा जो क्रायटेरिया आहे तो मी गरिबातला आणि सर्वसामान्याच्या लोकांसाठी उभा राहिलेलो आहे आणि जनतेसाठी उभा राहिलेलो आहे, शेतकऱ्यासाठी उभा राहिलेलो आहे, जे काय मजूर आहेत त्याच्यासाठी उभा राहिलेलो आहे.
बर,
आणि ज्या मजुरांचं काय घराणं आहे ज्या शेतकऱ्यांचं घराणं आहे हे ह्या सरकारला माहीत नाही साहेब.
तुमच्या विरोधात गटामध्ये जे आहेत प्रदीप शिंदे आहेत का?
प्रदीप शिंदे आहेत.
प्रदीप शिंदे पंचायत समितीचे सभापती होते.
अगोदर पंचायत समितीचे सभापती होते, ते ओपन गटातून उभारले होते अगोदर, आणि आत्ता ते ओबीसीच्या गटावरती कुणबी प्रमाणपत्र काढून उभारलेले आहेत.
बर बर. कुणबी प्रमाणपत्र काढून
कुणबी प्रमाणपत्रावरती ओबीसीच्या आरक्षित जागेवर उभारलेले आहेत.
मग ओबीसीच्या लोकांवर त्यांच्याकडून अन्याय झाला का ओबीसीचं प्रमाणपत्र घेतल्यामुळे त्यांना न्याय मिळणार, कशा पद्धतीने काय?
आता ओबीसीवर अन्याय झालेलाच आहे की सरळ सरळ दिसते ना.
हां
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली आणि त्यावेळेस जे काय घटनेमध्ये जे लोक होते त्यांनी ज्यावेळेस उपेक्षित लोकांना न्याय मिळावा, उदाहरणार्थ ST आहे, STमध्ये सुद्धा आरक्षित जागा असते, महिला गर्भवतीला जागा असते,
हां. होय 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 होय. हे हे तिकीट कुणाला मिळालं पाहिजे खऱ्याने?
जे हे ओबीसीला मिळालं पाहिजे. मी असो नाही तर आणखी कुणी असो, जे ओबीसी आरक्षणला, ओबीसी आरक्षणासाठी जर शासनाने ओबीसी आरक्षण टाकलं असेल तर त्यालाच तिकीट मिळालं पाहिजे ना साहेब.
मग ओबीसी. हां हां. मग आता ओबीसीच्या जुन्या माणसावर अन्याय झाला.
त्यांनी परवाच कुणबी प्रमाणपत्र काढलं आणि त्यांनी सांगितलं होतं, आमचंसुद्धा त्यांना ओबीसी मराठा समाजाला माझंसुद्धा नम्र आव्हान आहे की बाबा त्यांच्यासाठी, त्यांच्या मुलाबाळासाठी त्यांना आरक्षण मिळावं ही माझीसुद्धा इच्छा आहे. मी त्या आरक्षणाच्या विरोधात नाही आहे, परंतु हे त्यांनी काय सांगितलं होतं जरांगे साहेबांनी की निवडणुकीसाठी हे वापरणार नाहीत आम्ही, परंतु शिक्षणासाठी विकासासाठी वापरू.
हां. बर बर. शिक्षणासाठी वापर. बर.
परंतु त्यांनी आजच लगेच प्रयोग केला इथं उपळा गटात की
म्हणजे ओबीसी मराठी समाजाला, मराठा समाजाला हे फसवलं असं म्हणता येईल का?
निश्चितच फसवलं त्यांनी.
हां.
हो, भाजपला काय करायचं, ओबीसी समाज मराठा समाज गुन्ह्यागोविंदांना जो नांदतो त्याच्यामध्ये भांडणं लावणे आणि असे जातीपातीचं राजकारण करणे हे भाजपचं
खऱ्या गरीब मराठ्यांना, मराठ्यामध्ये गरीब कुणबी मराठ्यांना खऱ्या नियमाप्रमाणे न्याय मिळाला पाहिजे.
हो न्याय 100% मिळाला पाहिजे, त्यांच्या लेकरावाला आरक्षण मिळालंच पाहिजे. हा मी ह्या मताचा माणूस आहे.
मग प्रदीप शिंदे हे गरीब आहेत का?
गरीब नाही साहेब, कुणाला बी माहीत आहे.
हा.
त्यांनी क्रशर व्यापार काय काय आहे त्यांचं, गाडी त्यांची किती लाखाची आहे हे सगळ्याला दिसतं रोज, ह्या परिसरातलीच आहेत.
म्हणजे त्यांच्यामुळे निश्चितच गरीब मराठ्यावर अन्याय झाला.
100% नव्हे 500% झाला साहेब.
बर. मग आता या भागामध्ये कशा पद्धतीनं तुम्हाला न्याय मिळणार का त्यांना न्याय मिळणार, कशा पद्धती?
हो, मला माझा वादा आहे सर, माझं लोकशाहीवरती आणि सर्व आपले जे काय ओबीसी बांधव आहेत यांच्यावरती माझा दृढ निश्चय विश्वास आहे आणि 100% सगळे मराठा गोरगरीब असतील, सगळे ओबीसी असतील, 18 पगड जात ही 100% याचा विचार करेल आणि हा सुज्ञ मतदारसंघ आहे.
हां. म्हणजे कैलासदादा, ओमदादा यांच्यावर विश्वास ठेवून.
100% विश्वास आहे लोकांचा, म्हणूनच त्यांना 2-2 टर्मला निवडून दिलं साहेब.
बर.
हा, त्यांना खासदार 2-3 वेळा केलं, कैलासदादाला 2 वेळा निवडून दिलं आणि तो ग्रामपंचायत ते आमदार
म्हणजे तुम्हाला गणामध्ये सुद्धा न्याय मिळेल आणि गटामध्ये.
100% गणामध्ये मिळणार आणि गटामध्ये बी मिळणार.
गणामध्ये कोण आहेत? गणामध्ये कोण आहेत?
माझे विशाल शिंदे अगदी सामान्य पुरुष आणि अगदी गोरगरिबाचे कामं करणारा.
लक्ष्मण शिंदे. हां. या गावामध्ये पूर्वीचे सरपंच कोण होते?
माझ्या अगोदरचे सरपंच होते प्रशांत रणदिवे,
मग प्रशांत रणदिवे आता बहुतेक गणामध्ये उभारलेले आहेत.
आत्ता ते गणामधून उभारलेत. हो, त्यांनी काय काम केलं हे सगळ्याला माहीत आहे गावामध्ये.
बर.
त्यांनी काम एकच केलं, गुत्तेदारीचं काम केलं.
हां.
त्यांनी जनतेचं कामच केलं नाही, त्यांनी फक्त एकच काम केलं.
आता सरपंच कोण आहेत?
आता सरपंच आहेत माझे निर्मला सौभाग्यवती आपलं सॉरी श्रीमती निर्मलाताई चंदने.
निर्मलाताई चंदनेने त्यांना हरवलं का?
नाही, ते बहुमताने ते लोकलमध्ये निवडून आलेले आहेत त्या.
हो हो हो, जनतेच्या मतावर.
हो, जनतेच्या मतावर आलेले आहेत, लोकनियुक्त.
म्हणजे रणदिवे साहेबाला नाकारलं आणि यांना निवडून दिला.
रणवे साहेबांचे भाऊ उभारले होते इथं,
कोणते?
आपल्या पत्रकार संघाचे अध्यक्ष धनंजय रणदिवे, ते एका वार्डामध्ये पडले.
हा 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 हा. अरे बापरे.
हो,
आणि गावाच्या मतावर सरपंच होते ना?
गावाच्या लोकनियुक्तच सरपंच होते साहेब.
म्हणजे लोकनियुक्त जी सरपंच आहेत ते कोण आहेत म्हणला होता सध्या?
हो, आता सध्या श्रीमती निर्मलाताई हंसराज चंदने आहेत.
बर बर. कसा सपोर्ट आहे त्यांचा?
त्यांचा खूप सपोर्ट चांगला आहे.
कोणत्या पक्षाचे आहे ते?
त्या आमच्याच पक्षाचे आहेत, शिवसेनेचे आहेत आणि कैलासदादाच्या नेतृत्वाखाली.
अरे बापरे. तुमच्या गावाचं किती मतदान आहे?
माझ्या गावचं मतदान आहे जवळपास 2500.
किती मतदान पडेल तुम्हाला अंदाज?
मला माझ्या हिशोबानं 2200पर्यंत मतदान जाईल.
2200पर्यंत?
4000 आहे सॉरी, हां 4000 मतदान.
4000 मतदान आहे, 2200पर्यंत जाईल.
नाही नाही, मला 80% मतदान मला येईल.
80%?
80%, 100%.
4000 मतदान किती होईल सारोळ्याला?
मतदान आता जेवढा टक्का होईल त्याच्यापैकी 80% मी राहील.
त्याच्यापैकी 80%. बघा, हे आहेत श्री ललित अण्णा धोंडोपंत सारोळकर, लिंगे आहेत. लिंगे म्हणजे वाणी समाजामध्ये येतं का?
हो, मी माळी आहे.
माळी आहेत. तर महत्त्वाचा मुद्दा असा आहे की माझ्या प्रभागामध्ये, माझ्या गटामध्ये आमदार कैलासदादा पाटील आणि खासदार ओमराजे निंबाळकर यांच्यावर ग्रामीण भागातला एवढा विश्वास आहे की त्या विश्वासाचीच ताकद माझ्या पाठीमागे निश्चितपणे माझ्या भागातला मतदार उभा करेल आणि धनशक्तीच्या विरोधामध्ये जनशक्ती कशा पद्धतीनं शिवसेना निवडून येणार आहे ते जनता दाखवून देईल. आणि महत्त्वाचा मुद्दा की जे नगरपालिकेला भाजपाच्या ताब्यामध्ये नगरपालिका आली आणि म्हणून मी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष भाजपाचाच निवडणार आणि जिंकून आणणार असं जे आव्हान मल्हार पाटलांनी केलं त्याला चॅलेंज आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या सर्वच शिल्लेदारांनी चॅलेंज केले. तर नेमकं गोरगरीब आणि प्रामाणिक, विश्वासू, इमानदार गटातील शिवसेनेच्या उमेदवाराला निश्चितच मतदार बांधव सहकार्य करतील आणि मला बहुमताने निवडून देतील असा त्यांनी विश्वास बाळगला आहे. आणि सारोळा गावामध्ये 4000 अंदाजे मतदान आहे. समजा 3-3.5 हजार जरी मतदान पडलं गेलं तर 80% मतदान माझ्याच बाजूला पडणार असा विश्वास सारोळेकर उमेदवारांनी आपल्या मुलाखतीमध्ये दिलेला आहे. आपली ही मुलाखत ऐतिहासिक ठरणार आहे आणि भाजपाची सत्ता शहरामध्ये आहे, राज्यामध्ये आहे आणि देशामध्ये आहे. या सत्तेला सुरुंग लावण्याचं काम उपळा गटातून निश्चितच होणार आहे असा त्यांनी विश्वास व्यक्त केला आहे. तर बघूया येणाऱ्या 7 तारखेला कशा पद्धतीनं मतदान पडणार आहे आणि निकालातून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उमेदवार जिल्हा परिषदेला कशा पद्धतीनं विजय होणार आहेत ते पाहूया येणाऱ्या 9 तारखेला. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा. आपले विचार जे खरे आहेत ते खरे, खोटे आहे ते खोटे कमेंट बॉक्समध्ये नोंद करा आणि असेच अन्यायाच्या विरोधात विरोध करणारे व्हिडिओ खडतर प्रवासला पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद सारोळेकर, धन्यवाद धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.